हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुद्धा खूप मजेत आहे. कालचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच आहे. कालचा ब्लॉग खूप मोठा झाला होता, त्यामुळे मी तो दोन पार्टमध्ये केलाय. म्हणजे ड्रेसवरचं जे शूट आहे ना तर ते आत्ता होईल. सो ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा. डायरेक्टली आता चालले आणि तेवढा काही वेळ नव्हता म्हणजे मेकअप वगैरे करताना व्हिडिओ शूट करायला. मग डायरेक्टली आता चाललोत. चेंज वगैरे केलं, साडी जसं की तुम्ही पाहिलंच आहे, पहिलं साडीवरती शूट केलं होतं. मग आता ड्रेस चेंज केला, ड्रेस घातला आणि आता चाललो. तर ब्लॉग हा पण पूर्ण पहा, कसं होतंय काय शूट, माझं लुक कसं वाटतं तुम्हाला ते पण कमेंट करा. काही नाही, फक्त कर्ली केस केलेत, मोकळे सोडलेत आणि अशी समोर अशी हेअरस्टाईल केली. चला आलोत आता लोकेशनवरती. काही लांब नाही, लय दोन किलोमीटर आहे, त्यामुळं पटकन जाऊन आलो. त्यामुळे चेंज करायला मग घरी गेलो होतो. तर चला आता आलो. किती नाही म्हटलं ना मेकअपचं तर उशीर होतोच. आपण किती म्हटलेलं लवकर आवरायचं, तरी पण यांची झाली चिडचिड, म्हणजे सारखं चालत होतं. आता झाला का मेकअप, मग झाला का, <laughs> म्हणजे पहिल्यांदा तर काही नाही, कारण जेव्हा साडीवरती केला ना लुक तेव्हा मी ठरवलं होतं की मी लवकर सकाळी मेकअपला लागले होते. पण आता जे चेंज करायचं होतं ना मग जास्त उशीर लागला, कारण की माणसांचं पटकन आवरत, आपलंच नाही आवरत. तर आता आलोच, मोबाईल चार्ज करायचा होता त्यामुळं मग चार्जर पण घेऊन आले. आणि कशी दिसते मी, त्याला आता काय माहीत किती वेळ होतोय, कारण की इथं हॉटेल बंद आहे ना. जर हॉटेल चालू असतं ना तर मग चेंज करायला घरी जावं लागलं नसतं, इथंच चेंज करता आलं असतं. पण आता इथून दोन किलोमीटरवरती घरी जायचं, परत ड्रेस चेंज करायचा आणि यायचं, त्याच्यामुळे मग उशीर झाला. नाहीतर मग इथं जर असतं ना चालू हॉटेल तर मग रूममध्ये आपण चेंज करू, म्हणजे चेंज कर करता आलं असतं. पण आता बघूया, चला जाऊ दे. हाय बाबू, ए
हाय. मी किती मोठं लंबे धक्का खाल्लाय.
हा झोका खेळतोय ना.
बघ ना दादा, माझा मित्र आहे.
त्याला असं झालं होतं कधी खेळ खेळायचं खेळायचं नाटक करून त्याला इतक्या वेळचा व्हिडिओ शूट करायला लावला. पूर्ण ब्लॉग त्याने शूट केलाय, मस्त केलाय ब्लॉग शूट. त्याला सांगितलं तुला हे देईन तुला ते देईन करून करून मग आता मग खेळायला लागला झोका. इकडे बघ बाबू, ऊन ऊन चमकते इकडून डोळ्यांना माझ्या.
हाय, हा बघ, माझा दोस्त. इथं
काजळ नाही लावत मी कधी, त्यामुळे मग ते डोळ्यातून पाणी येत आहे.
माझा दोस्त.
हा इथं पार्ट वनचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिला ना, जो की साडीवरती शूट झालाय, त्याच्यापेक्षा हे जे ड्रेसवरचं शूट आहे ना त्यामध्ये आम्ही खूप जास्त एन्जॉय केलं, म्हणजे खूप जास्त आम्ही हसलो आणि काही काही पोज देताना, कारण की ही जी पोज होती ना त्यामध्ये माझं पोट आणि यांचं पोट असं चिटकून फोटो काढायचे होते आणि त्यावेळेस ना खूप जास्त हसायला येत होतं, म्हणजे हसूच कंट्रोल होत नव्हतं. म्हणजे ह्या ज्या पोज होत्या ना त्या म्हणजे मला जेव्हा कळालं ना की मी प्रेग्नेंट आहे तेव्हापासूनच मी जेव्हा अशी बघायचे ना की कुणाचं असं शूट झालेलं तेव्हाच ते फोटोज असे सेव्ह करून ठेवलेले होते. म्हणजे मग म्हटलं की आमचं ठरलेलंच होतं की ह्यावेळी शूट करायचे, शौर्याच्या वेळी काय केलं नव्हतं, मग म्हटलं ह्यावेळी तरी आपली जी राहिलेली हौस आहे ना तर ती आत्ता करूयात. त्यासाठी मग जे काही फोटोज व्हिडिओज असतील ना ते मग मी सेव्ह करून ठेवायचे, म्हणजे कसं आपल्या वेळेस काढता येतील असे. आणि खरंच <laughs> ह्या म्हणजे ह्या शूटमध्ये ना आम्ही खूप एवढं एन्जॉय केलं ना. एकतर शौर्य ना माझा ड्रेस ओढत होता, कारण की त्याला असं लॉंग ड्रेसमध्ये ना मी खूप जास्त म्हणजे मला तो सारखं म्हणायचा की तू आई तू खूप छान दिसतीये ह्या ड्रेसमध्ये, एकदम परीसारखी दिसतीये, म्हणजे माझा <laughs> ड्रेस पण ओढत होता. सो ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा, तुम्ही सुद्धा खूप जास्त एन्जॉय करता करताल. आणि आमचं जे स्वप्न आहे ना ते सुद्धा पूर्ण झालंय. म्हणजे माझं स्वप्न होतं की आपण असं मस्त असं प्रॉपर शूट करूया, आपण जसं बाकीच्यांचं बघतो बघतो ना तसं आपल्यालाही वाटतं की आपणही ह्या गोष्टी कराव्यात. त्यामुळे मग जी पहिली हौस झाली नाही ना तीच मला आत्ता करायची होती आणि आम्ही खरंचच म्हणजे खूप जास्त हॅप्पी होतो.
उभं राहतो तर मग हा इथं उभं राहायचं. हा बरोबर, हाईटचा विषय नाही, टेन्शन नाही. हा, त्या का मागं तुम्ही अजून आली पलीकडे जा, पलीकडे मा मागच्या पाडाला पहिले अलीकडे अजून.
नाही मग मी काढले ती.
नाही नाही नाही, तुम्ही या ते वहिनी त्या का तिकडं त्या का पोटाला हात लावा. नाही, ही पोट पोज थोडी चेंज करू आपण, तीच करू पण थोडी चेंज करू.
बर.
तुम्ही माझ्या पोटाला हात लावा. हां, तुमचा हात पोटाला घ्या पहिले, मी हात खोडाला जाऊ द्या वरती आणि एकामेकाकडे बघून घ्या. आता हाईटला विषय नाही आपण चालतं ना, फोटो चांगला म्हणजे एकामेकाकडे बघा. हां, स्माईल करायचं, हसायचं चांगलं, असं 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 स्माईल. ओके, पोटाकडे बघा दोघं पण. ओके वहिनी, तुम्ही त्यांच्याकडे बघा, तुम्ही पोटाकडे बघा. हां, हसायचं. ओके. अच्छा.
वाव, लय मस्त वाटते.
हे चांगलं वाटतं. हाईटला.
आमचं शूटचं जे लोकेशन होतं ना ते घरापासून काय जास्त लांब नव्हतं, म्हणजे दीड ते दोन किलोमीटरवरतीच होतं बरं का. कारण की कसं एक तर ते जे आहे ना आम्ही जिथे शूट करतोय ना ते एक हॉटेल आहे आणि हॉटेल सध्या ते बंद होतं, त्यामुळे ना मग तिथे एखादी रूम पण नव्हती की असं आपण चेंज करू शकतो ड्रेस वगैरे. असं जर असतं ना तर मग एक भारी झालं असतं. आता तिथं हॉटेल बंद होतं, त्यामुळं मग घरी यायचं, ड्रेस चेंज करायचं, परत जायचं, मेकअप करायचं, ह्यामध्ये ना खूप टाइमपास पण झाला. आणि कसं एक तर ना असं मनामध्ये वाटत होतं की म्हणजे माझी डिलिव्हरीची डेट ना पहिल्यापासूनच अशी कन्फर्म नाही आहे, म्हणजे कधी होती आता डॉक्टरांनी मस्त दिलेली आहे, पण अजून पण कन्फर्म नाही की डिलिव्हरी माझी त्याच डेटच्या दरम्यान होईल किंवा एकदमच आधी होती की काय. त्यामुळं मनामध्ये एकसारखी अशी धाकधूक होती की <laughs> आता एवढं सगळं मनामध्ये ठेवलं. एक तर एखादी इच्छा जर आपण खूप जास्त वाट बघितली ना एखाद्या गोष्टीची, ती जर पूर्ण झाली नाही ना तर मग जे जे दुःख होतं ना ते शब्दात न सांगण्यापलीकडचं असतं. त्यामुळे ना मग एकतर काय करायचं होतं, मी म्हटले म्हणजे यांना म्हटले होते की आपण साडीवरती आधी शूट करूयात आणि त्यानंतर ना मग दोन दिवसानंतर ना ड्रेसवरती शूट करूयात, म्हणजे कसं जास्त धावपळ पण होणार नाही आणि शूट पण मस्त होईल, आराम पण होईल. जास्त कसं मला ना जास्त कंबरदुखीचा त्रास आहे ना, त्यामुळं मग शूट करायचं म्हटलं ना की दिवसच जातो, सकाळ ते संध्याकाळच होते. आणि आता तुम्ही पाहतालच <laughs> ह्या व्हिडिओ म्हणजे हा ह्या हा पूर्ण दिवस आहे ना तो शूटमध्येच जातो, कारण की साडीवरती, त्याचबरोबर दोन ड्रेसवरती आणि सारखं सारखं मेकअप, त्याचबरोबर हेअरस्टाईल, ह्या सगळ्या गोष्टी, शौर्याचं आवर आवरायचं, काय राहतंय घरी काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी पाहून मग सगळं मॅनेज करणं ना एका दिवसामध्ये ते पण खूप जास्त अवघड होतं. पण असो केलं, कारण की फोटोग्राफर म्हणजे त्या दादांना पण टाईम नव्हता. ते म्हटले की ते त्यांना पण थोडंसं लांबून यायचं होतं, मग ते म्हटले की एकाच दिवशी आपण सगळ्या काही गोष्टी करूयात, म्हणजे एकाच दिवशी तुमचं सगळं काही ड्रेस साडीवरती जे शूट आहे ना ते एकाच दिवशी करूयात, कारण की सारखं सारखं मला पण येणं पॉसिबल होणार नाही आणि तुम्हाला पण बरं सारखं सारखं पण नको. मग एक मनामध्ये ते एक बरं झालं की आम्ही एकाच दिवशी शूट केलं, म्हणजे कसं की एक तर आता शूट झाले ना की मी जरा रिलॅक्स झाली आहे, मनासारखं शूट पण झालं, छान छान फोटोज मी तुमच्यासोबत ते शेअर करणारच आहे, ते जेव्हा देतील ना तेव्हा एडिटिंग वगैरे करून ते पण तुम्हाला पाहायला भेटेलच. तर अजून एक, तुम्हाला माझा कुठला लुक आवडला आहे, म्हणजे पहिला जो पाहिला तुम्ही साडीवरती की ह्या येलो ड्रेसवरती की याच्या पुढचं जे मी ॲड केले ना शूट जे की रेड ड्रेसवरती आहे ते, सो तुम्हाला कोणता ड्रेस म्हणजे कोणता लुक माझा जास्त आवडला आहे ते सुद्धा मला नक्की कॉमेंट करा. आणि आता याच्या पुढचा जो ब्लॉग असेल ना तो तुम्हाला बेबी सिम्पटम्स म्हणजे त्यावरती पाहिजे होतं ना की माझे पहिल्या प्रेग्नेन्सीचे सिम्पटम्स काय होते आणि आत्ताचे, सो याचा पुढचा जो ब्लॉग आहे ना सो तो त्यावरतीच येईल. सो ब्लॉग असंच कंटिन्यू करा.
नाही वहीन, तुम्ही असं फिरा सरळ. हा, तुम्ही आले की त्यांचं.
बुट कोणती घ्या ना बुट.
हम्म.
इकडं थोडं असं असं इकडं थोडं.
हा, बस बस. आता आता तोंडाकडे बघायचं तुम्हाला.
इकडं घ्या ना थोडं अजून. ते ब- दगड कसं काय सारखायचा आहे?
अहो खाली ना हे मला हे पाय ठेवताय ना.
हम्म, आता पोटाकडे बघा वहीन, तुमची मान यांच्याकडे टाका तुम्ही. अशी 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 टाका. हा, आता खाली बघा. हा बस, ओके, सही. स्माईल करायची आहे, हसायचं आहे. ओके वहीन, त्यांच्याकडे बघा तुम्ही. हा, आता एकामेकडे. ठीक आहे.
आता त्याची थोडीशी पोज वेगळी आहे,
ड्रेस असं ब्लर करते ना, दोघांचे हात लांब घेऊन असं.
कारण असेच लोक ना.
ब्लर का?
हम्म.
हा.
म्हणजे इथं पुढं हात घ्यायचा दोघांनी, एकामेकडे बघायचं. हा, असं पुढे घ्या, एकामेकडे बघा. तुम्ही पोज इकडे साईड बघा.
उघडे.
बस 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 बस. तुम्ही
इथे येते, इथे.
हम्म. म्हणजे एक काम करा, इकडे तिच्याकडे इकडे बघा. हा, बरोबर, पाहायला भारी आहे. हा, एकामेकडे एकदम एकामेकाच्या कमरेला लावायचं, हात लावायचा किंवा दोघांच्या पोटाला पोट लावा, हातावर त्यांच्या हातावर. ब्लर आहे ना, तुम्ही दोघं एकामेकडे बघायचं, स्माईल बघायचं. हा बस, ओके. थोडा खाली एकामेकडे बघायचं.
थोडे असं थोडं तिरकं करू ना.
हम्म, ठीक आहे, थोडा खाली आणि एकामेकडे बघा दोघं. डोकं डोकं लावा बरं डायरेक्ट. हां बस, स्माईल. डोळे झाका, हसायचं सांगितलं, हसा हसा हसा. ओके, बघा बरं बघा.
असं आता असं काढा एकदा.
क्लिअरमध्ये येऊ का?
हा, क्लिअर
हा, क्लिअर.
पुन्हा क्लिअर.
मध्ये.
हां, माझ्याकडे बघून का?
शौर्य बाजूला बाळा, तू मागं नको येऊ.
हा.
हां, ओके, स्माईल. ओके, हायलाईट नाही होत.
एक ते असं असते ना.
हां, ओके, तसं थांबा. ओके, स्माईल. ओके, बघा बरं.
आता ड्रेस बदलून.
आता परत चाललेत घरी चेंज करायला, दुसरा ड्रेस घालायचा आहे. आता हे हेअरस्टाईल वगैरे हे सगळं तसंच, फक्त ड्रेस चेंज करायचा आहे. बट बघूयात कसं होतंय काय. आणि उशीर पण झाला आहे, कारण की संध्याकाळ म्हणजे दिवस मावळायच्या आतच आपल्याला चांगले फोटो येतात क्लिअर, मग त्यामुळं पटकन जाऊन यायचं आहे. आणि यांचं तर काय पटकन चेंज होतं, मलाच तेवढा वेळ लागतो. तर चला आता जाऊयात आणि डायरेक्ट ना आल्यावरतीच ब्लॉग कंटिन्यू करते. पाच मिनटं लागतील यायला, पण आता जर इथं हॉटेल चालू असतं तर तेवढं पण सगळं मॅनेज झालं असतं. इथं इथं पटकन होऊन जातं, पण आता घरी जाऊन परत यायचं आणि दम लागला, एवढी फास्ट झाली मी. सो चला आता डायरेक्टली तिथून आल्यावरतीच ब्लॉग कंटिन्यू करूयात.
तर आता आलो चेंज करून लोकेशन होतं ती. हेअरस्टाईल वगैरे सगळं तसंच आहे, फक्त चेंज केलं आहे. कशी दिसते? ड्रेस खूप लॉंग आहे ना, त्यामुळे एका हातामध्ये मी पकडलाय. सो चला आता खूप लेट झालं आहे आणि म्हणजे जवळपास अंधार पण पडायला लागलाय, त्यामुळे पटकन असं शूट करून घेऊयात.
अजून तिकडे जाऊ बरं. हा बस, ओके ओके रेडी. त्याच्याकडे खाली बघायचं. One two three go. One two three go.
आणि बघा असं प्रत्येक वेळी होतं, म्हणजे माझ्या बाबतीत तर होतंच की जेव्हा माझी एखादी गोष्ट करायची असेल ना तेव्हा माझ्याकडून ना ती हमखास विसरते. असं तुमच्या बाबतीत होतं का? म्हणजे मी आधी खूप जास्त ठरवलेलं असतं पण ते नंतर ना कामाच्या नादात विसरूनच जाते. आता ह्या वेळेस पण तसंच झालं होतं, जे की मला साडीवरती आणि ड्रेसवरती एक व्हिडिओ हवा होता, म्हणजे दोन ड्रेस चेंज करायचे होते, मग दोन्ही मिळून एक व्हिडिओ मला असं बनवायचा होता छान. पण ना टायमामध्ये माझ्या लक्षातूनच गेलं, मग ते ना <laughs> म्हणजे येलो ड्रेसवरती व्हिडिओज बनवला नाही, जे की फोटोजच क्लिक केले फक्त. आणि मग त्यानंतर ना रेड ड्रेसवरती आम्ही ते व्हिडिओ शूट करत होतो, जो की तुम्हाला पाहायला भेटेल, खूप छान आहे तो पण व्हिडिओ. आणि संध्याकाळ होत चालली होती त्यामुळं फास्ट फास्ट आम्ही व्हिडिओ शूट करत होतो. आणि एक तर असं राह राहूनच गेलं, म्हणजे जी महत्त्वाची गोष्ट होती ना, ज्याच्यासाठी एवढा अट्टहास केला तीच गोष्ट विसरून राहिली. म्हणजे जे बेबीचे ड्रेस वगैरे होते ना ते बॅगमध्ये तसेच राहिले आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघलो. मग आठवलं परत, अरे ते फ फोटोज तर काढायचेच राहिले. <laughs> मग परत आलो रिटर्न. आणि त्या तेव्हा काय झालं की त्यांच्या कॅमेरे म्हणजे कॅमेऱ्यामध्ये ते शूट नाही केले कारण की चार्जिंग नव्हती. आणि मग त्यांच्या फोनमध्ये म्हणजे आयफोनमध्ये हे दोन फोटोज क्लिक केले, जे की खूप जास्त हसायला येत होतं. असं कसं होऊ शकतं आमच्याकडून, ज्याच्यासाठी एवढं सगळं चालू होतं तीच गोष्ट विसरली. मग असं म्हटलं चला आयफोनमध्ये आपण दोन व्हिडिओ फोटोज वगैरे क्लिक करूयात. सो हे ड्रेसवरचे जे फोटो आहेत ना ते आयफोनमध्ये क्लिक केले.
दुकान.
तर चला आता फायनली
आई आई मी गेलो ना त्या घरी, मग मला झोका खेळून द्या.
हा झोका खाली खेळ, झोका तू, मी वरती जाई ना आवरायला. माझे गुड बॉय. सो फायनली आता शूट झाले.
नाही, अरे मी त्याचा झोका घेईन.
गुड बॉय म्हणले मी, गुड बॉय. फायनली आता शूट झालंय आणि आता संध्याकाळच झालीये, जवळपास सहा तर वाजलेच असतील. सो सगळं शूट वगैरे झाले ना, आता दमल्यासारखं झालंय. सो चला आता जाते घरी. आणि ब्लॉग कसे वाटले तुम्हाला, माझा कुठला लुक तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला ते पण कमेंट करा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ तर पाहायला भेटेलच, म्हणजे जेव्हा एडिटिंग वगैरे ते करतील ना मी ती तुमच्यासोबत नंतर तर शेअर करणारच आहे, पण तरीसुद्धा त्याचबरोबर इथून पुढचे ब्लॉग कुठले बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करा. तसं चला आता जाऊयात, खूप जास्त उशीर झालाय. So bye.